Guys, welcome or welcome back to my channel. तर आज आहे आपल्या एकविरेची पालखी आणि आम्ही लोक सगळे चाललोय पालखीला. एक वाजल्यापासून दादा निघतोय, <laughs> तीन वाजले.
नाही, हे बी मेरी गलती.
हे माझी माझी चुकी आहे, मी आज एक्सेप्ट करते व्लॉग मध्ये.
साडे अकरा वाजता तयार झाली ती. हा.
दरवेळेला हे लोकच लेडी लेट असतात. आणि आपल्यासोबत आहे भरत दादा आणि केडी.
हे कट होणार.
जय हो.
का कटवणार
काय झालं?
नक्की ना?
काय होणार?
बरं, केडी आज खूप शांत आहे, गपगप आहे, काय बोलत नाही.
अरे ऍक्च्युली मला खूप टेन्शन आहे, तुम्ही सांगू शकत नाही. आईची आठवण येते म्हणून तिकडे चाललो. अरे आपण तर एवढं टेन्शन दिला नाही. एक वाजता रेडी एकदम स्टाईल मध्ये. आता अवतारावर काय झाली, आमची मेकअप उतरली, हिच्या मेकअपच्या मध्ये आता काय
चार तास मेकअपला बसलेली.
यार, काय बोला
जाऊ दे. आणि माझी वाट बघून स्वप्नील दादा पुढे गेला आणि हे लोक माझ्यासाठी थांबलेले. आणि सेजल वगैरे हे पण आमच्या समोरच आहेत, म्हणजे पुढच्या गाडीत आहेत.
हा,
आणि अजून आशुताई वगैरे ते पण एक्सप्रेसला पोहोचले सगळे. फक्त आमचीच गाडी लेट होती, ती पण ती पण ट्रॅफिकमुळे.
तुझ्या मुले
ते ते बोल तुझ्या बोले ट्रॅफिक बोले काय नाही, सगळं याच्यामुळे.
तुझ्या मुले ट्रॅफिकचं नाव नको घेऊ.
असू दे, आपली पालखी आहे. चला आज फुल एन्जॉय करत गाणी लाव दादा तुझा.
कॉपीराईट येईल थांब तुला.
तू मला कॉपीराईट मारशील का?
मग
मला माझा अजून निघला नाही, दोन वर्ष आली माझा कॉपीराईट लागलेला आहे.
न माझा काढे लक्ष. फायनली आम्ही पोचलेलो आहोत, पोचलेलो आहोत आम्ही. भाऊ भाऊ भेटला आपल्याला.
काय काय
आपली गाडी कुठे दुसरी अजून?
चहा नाश्ता करायला.
चला चला जाऊया चहा नाश्ता करायला. प्रणय भाऊ भेटलेला आहे आपला. चला चला व्लॉग मध्ये दाखव.
नाही नाही, तो फेस केलेला ब्लॉग मध्ये.
मी तुला ओळखत नाही वहिनी. हाय. ब्लॉगच्या नंतर काहीतरी बोलते हा, सो व्लॉग मध्ये नको.
अच्छा, ए हे बघ काय बोलतोय.
बोबी बांधून आलाय, आमच्याकडे पण आहे. हाय गाईस, ही आली आहे सेजा. हाय दादा. चला आता आम्ही इकडनं चालत चाललोय. चला. अच्छा, मामाची पोर का? मामाची पोर ही सेजा सगळीकडे जायची तर नातीच सांगत असत. चला वरती जायची आपल्याला.
पन्नास रुपये केली, पन्नास रुपये केली, पन्नास रुपये.
मला आज असं असं मोबाईल करायला लागतं रे. तुमची हाईट काय एवढा जास्त ठेवलं? ठीक आहे चला, जाम गर्दी आहे.
आता जायचा कसा? आणि आता नेमके पाऊस आला, एवढ्या गर्दीतून बाहेर आला सक्सेसफुली आणि पाऊस आलाय. चढलेले साथीदार.
मलाच दिसली, मलाच दिसली.
अरे फोन लावते तुला, ये.
पाणी पी.
त्या सूर्यासमोर घर तुझा उगवत्या.
चल.
त्याचा उगवला चैत्र मानाचे महिन्याला, मानाची पालखी निघाली कारल्याला. माझा पण काढ.
पालखीला.
वहिनींची हालत, दादाची हालत आणि माझी आणि सगळ्यात भारी नीताची हालत. ही हिने खरा जल्लोष केला हिने. आम्ही ना तिथे वरती हलत होता पत्रा तरी नाचत होतो. अक्षय दादा बाय.
हॅलो गाईज, खूप दिवसांनी आपल्याला परेश भेटलाय.
हॅलो गाय, दिवसानंतर भेटलो आणि नेमकं आमची भेट झाली एकविराईच्या पालखीला.
येस, पालखीला. आणि गेल्या टायमाला तू पालखी सोबत नव्हतास ना, या टायमाला पालखी सोबत आलाय.
या या वर्षी आमचा या वर्षी आमचा कल्याण कोलीवाड्याचा मान आहे ना, म्हणून आम्ही सोबत आलो.
बाय बाय.
चला पालखी आले.
ए,
थांबा थांबा.
ब्लॉक घे, ब्लॉक असं घे ना.